गणेश मूर्ती बनवण्याचे काम नंदुरबार येथे वेगाने सुरू. गणेश उत्सव अवघ्या 12 दिवसांवर येऊन ठेपला असल्याने नंदुरबार येथील कारखान्यात गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे काम वेगाने सुरू आहे. नंदुरबार येथील मूर्तिकार मनोज वसईकर हे गेल्या 40 वर्षापासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे काम करत आहे. त्यांनी यावर्षी 1 फुटापासून ते 22 फुटापर्यंतच्या मूर्ती बनवल्या आहेत. वसईकर यांच्या कारखान्यात मूर्तीचे काम पूर्ण झाले असून मूर्तींना रंगकाम करण्यात व्यस्त आहे. 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सव सुरू होणार आहे. मागील 3 महिन्यांपासून कारखान्यांमध्ये गणपती मूर्ती तयार करण्याचे काम सुरू आहे. जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत गणपतीच्या कच्च्या मूर्त्या तयार करून ते सुकवण्याचे काम करणाऱ्यांकडे कारखानदारांनी लक्ष दिले. सध्याच्या स्थितीत कारखान्यांमध्ये कच्च्या मूर्तींना रंगकाम करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. कच्च्या मूर्तींना रंग देण्याबरोबरच सुबक नीटनेटकी आखणी करणाऱ्यांकडे मूर्तिकारांचे बारीक लक्ष आहे. याचबरोबर रंगकाम पूर्ण झाल्यानंतर हिरे, मोती, झिंक वापरून मूर्तीला आकर्षक बनवण्यात येत आहे. उत्सवाला अवघे 12 दिवस शिल्लक राहिल्याने वेळेत काम पूर्ण करण्याचे आवाहन कारखानदारांसमोर आहे. मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या शाडू माती, रंग, साहित्य, अन्य साहित्यांच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. वाढत्या महागाईमुळे गणेश मूर्तींना तसा भाव मिळत नाही. तसेच मजुरीच्या दरात देखील वाढ झाली असली तरी मजूर मिळणे कठीण झाले आहे. मातीचे व कलर, वीज बिलाचे दर वर्षाला वाढत जात असल्याने कारखानदारांना तोटा सहन करावा लागतो. तसेच 60 वर्ष वयानंतरच्या गणेश मूर्तिकारांना शासनाने मानधन द्यावे,
असे मूर्तिकार मनोज वसईकर यांनी आमच्या माध्यमांशी बोलताना सांगितले. CRIME FIR साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.